V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सध्याच्या धावपळीच्या जीवनात मान दुखण्याचे प्रकार हे खूप वाढलेले आहेत. तर मान दुखूच नये म्हणून त्याच्या आपल्याला रोजच्या अभ्यासात कोणता व्यायाम करायचा तो योगाचा अभ्यास मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय छोटा, अतिशय मस्त आहे, पाहून घ्या. दोन्ही हात असे जोडायचे, पाठीमागं ताणायचे, दोन्ही हात जोडायचे आणि पाठीमागं डोक्याच्या पाठीमागं लावायचे आणि मानेनी हाताला आणि हाताने मानेला एकमेकाच्या विरुद्ध फोर्स तयार करायचा आहे आणि ताण द्यायचा आहे. एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा हाच अभ्यास बघा. एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा एक, दोन, पुढून पाहून घ्या. एक, दोन, पुन्हा एकदा एक, दोन. तर तुम्ही हे पाच पाच राऊंड करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही केलं तरी चालतं. आता एक डावा हात घ्यायचा, डाव्या हाताने डाव्या बाजूला ताण द्यायचा आहे, मान जाग्याला राहिली पाहिजे. पाहून घ्या. एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा एक, दोन, सोडून द्या. दुसरा हात घ्यायचा, दुसऱ्या बाजूला लावायचा. एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा एक, दोन, सोडून द्या. पुन्हा एकदा एक, दोन, सोडून द्या. हे पाच पाच राऊंड, डाव्या साईडने पाच राऊंड, उजव्या साईडने पाच पाच राऊंड. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, मान मानेच्या ह्या शिरा असतात ना, ह्या शिरा, या ज्या शिरामधून आपल्या डोक्याच्या मेंदूकडे रक्तपुरवठा होतो ते कुठंतरी चोकअप झालेल्या असतात, म्हणून आपल्याला मानदुखी बी होते. तर ती त्या चोकअप झालेल्या शिरा त्यांना आपण असे चोळायचं आहे किंवा डाव्या हाताने उजव्या हाताने डाव्या साईडला चोळायचं आहे. अशा पद्धतीने चोळा, खूप खूप छान वाटेल. दुसऱ्या दुसऱ्या हाताने दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने चोळा. आता त्याच्यानंतर दोन्ही हात घ्यायचे, डोक्याच्या वर कपाळा कपाळाला कपाळाच्या बाजूला ताण द्यायचं. पाहून घ्या. एक, दोन, पुन्हा एकदा एक, दोन, पुन्हा एकदा एक, दोन, पुन्हा एकदा एक, दोन. जसं आपण पाठीमागच्या साईडला ताण दिला तसंच पुढच्या साईडलाही ताण द्यायचा. जसं पाठीमागला ताण दिला, एक म्हणले की दोन म्हणले की सोडायचं, एक म्हणले की ताण द्यायचं, एक दोन. ते झाले की लगेच पुढच्या साईडला यायचं, एक दोन, एक दोन. त्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हाताने आपल्या डोक्याला टॅपिंग करायचं, थोडंसं मारायचं. तर मान दुखी होऊच नये म्हणून हा अभ्यास जरी केला तरी चालतो. रिझल्ट याचे उत्तम आहेत. शेवटपर्यंत पहा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना.